हॅलो, हाय. आणि आज आपण ब्रेड ऑमलेटची रेसिपी बघतोय. कालचा मी ब्लॉग अपलोड केलेला, त्याच्यामध्ये जे ब्रेड ऑमलेट बनवलं होतं त्याची डिटेल रेसिपी मी इकडे शेअर करते तुमच्यासोबत. सर्वात अगोदर मी इकडे एक मोठा कांदा बारीक कट करून घेतला आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे त्याला. त्यानंतर आता त्याच्यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहे. धणे पावडर, मसाले तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे ॲड करू शकता. 1.25 चमचा धणे पावडर, लाल मिरची पावडर 1 चमचा आणि घरगुती जो मसाला असतो तो 1 चमचा आणि त्यासोबत कापलेली कोथिंबीर. आणि या सगळ्यांना आता आपल्याला लो टू मीडियम हीटवर छान असं परतवून घ्यायचं आहे. तर तुम्ही म्हणाल ब्रेड ऑमलेट म्हणजे काय विशेष याच्यात, तर बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारांमध्ये ब्रेड ऑमलेट बनवलं जातं. कधीतरी आपण अंड्याचं जे फक्त साधं ऑमलेट बनवतो त्याच्यामध्ये ब्रेड असा काय म्हणू शकतो आपण गुंडाळला जातो वगैरे, वेगवेगळ्या रेसिपी असतात. पण हे माझी पर्सनल रेसिपी आहे. मी स्वतः जसं ज्या पद्धतीने ब्रेड ऑमलेट बनवते ना, ती ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. आता छान मसाले परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे आपल्याला आणि टोमॅटो पण छान परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर कांदा आणि टोमॅटो नसेल घालायचा तर फक्त मसाले फ्राय करून ते पण तुम्ही जर अंड्याच्या मिश्रणात घातले तरी पण चालू शकतं, ते प्लेन ऑमलेट तयार होईल. पण कांदा आणि टोमॅटोने त्याची चव खूप सुंदर लागते, त्यामुळे मग कांदा आणि टोमॅटो वापरले मी इकडे. आणि खूप पटकन होणारी रेसिपी आहे, अगदी 10 मिनिटात ब्रेड ऑमलेट तयार होतं. नाश्त्यासाठी तर खूप उत्तम पर्याय आहे आणि हेल्दी पण आहे. आता याच्यात चवीनुसार मीठ घालून मी याला मस्त असं परतून घेतलं आहे. छान शिजला पाहिजे टोमॅटो याच्यातला आणि कांदासुद्धा, कारण की नंतर आपण ब्रेड ऑमलेट जे आहे ते भाजायला जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे भाज्या व्यवस्थित शिजून घ्यायच्यात आपल्याला. तुम्हाला आवडत असेल तर याच्यात आणखी भाज्यासुद्धा तुम्ही ॲड करू शकता. माझ्याकडे ज्या अवेलेबल होत्या त्या मी ॲड केल्यात. तर तुम्ही विचार करत असाल ही असं हातवर करून काय करतीये, तर इकडे वरती माझी किचन चिमणी आहे आणि या भाज्या वगैरे परतल्यानंतर ठसका येतो, वास येतो, तर ती ऑन केल्यानंतर ते सगळं बाहेर निघून जातं. आता बघू शकता तुम्ही छान अशा भाज्या परतून झालेल्या आहे. भाज्या जोपर्यंत थंड होत आहेत तोवर आता आपण अंडे तोडून घेणार आहे आणि त्याला छान फेटून घेणार आहे. ऋग्वेद पण इकडे मध्ये मध्ये करत होता, त्याला खूप भूक लागलेली होती, त्याला वाटलं की बॉईल अंडं येतो, अंडं खायला मागत होता. तर छान असे अंडे तोडून घ्यायचेत. मी इकडं 6 अंडे आणि एक मोठं ब्रेडचं पॅकेट हे वापरलेलं आहे. तर हे मी साधारणपणे ना 4 जणं पोटभर खाऊ शकतात एवढं होतं हे एवढ्यामध्ये. नंतर 2 अंडे मला आणखी ॲड करावं लागले होते, एवढं पुरलं नाही ते.
तर अशा पद्धतीने अंडे फोडून घ्यायचे तर आणि त्याला छान फेटून घ्यायचे. माझ्याकडे वेळ कमी होता आणि माझ्याकडे इलेक्ट्रिकल बीटर पण आहे, त्याच्यामुळं मी इलेक्ट्रिकल बीटर वापरले. तुम्ही हँड ब्लेंडर किंवा जे व्हिस्क असतं मिक्स करायचं, हँड व्हिस्क, ते पण वापरू शकता किंवा काटा चमच्याने पण छान होतं. फक्त त्याने वेळ जास्त लागतो आणि मला वेळ माझ्याकडे कमी होता, त्याच्यामुळं मी इकडं इलेक्ट्रिकल बीटर वापरले. तर अंडे छान असे फेटून घ्यायचेत आणि ह्या स्टेजला तुम्ही अंड्यामध्ये मीठ घातलं तरी चालेल, नंतर घातलं तरी पण चालेल. आता परतलेल्या ज्या भाज्या आहेत त्या सगळ्या आपल्याला छान अशा काढून घ्यायच्या आहेत या मिश्रणात आणि याला पुन्हा एकदा आपण एकजीव करून घेणार आहे. आता याच्यात कोथिंबीर, मीठ घालायचे आणि या मिश्रणाला छान एकजीव करून घ्यायचे. तर जेवढं याला आपण छान एकजीव करू तेवढी याची चव छान येते, मीठ पण सगळीकडे व्यवस्थित त्याच्यामध्ये जातं. आणि जर तुम्हाला याच्यामध्ये मसाले जर फ्राय करून नसतील घालायचे, डायरेक्ट घालायचे असतील तर काय करायचे, एका वाटीमध्ये एक चमचा पाणी घ्यायचे, त्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे, त्याचं छान मिश्रण बनवायचे आणि मग ते अंड्यात ॲड करायचे. कारण की जेव्हा आपण सुके मसाले घालतो ते अंड्याच्या मिश्रणात व्यवस्थित एकजीव होत नाहीत आणि मग सगळीकडे सारखी चव येत नाही ऑमलेटला. तर ही जी टिप्स मी आता सांगितली आहे ती छान लक्षात असू द्यात आणि एकदा ट्राय करून बघा, हेल्पफुल आहे आणि छान सगळीकडे सारखा स्वाद येतो मग ब्रेड ऑमलेटला. आता मी सेम पॅनमध्ये तेल टाकून पॅनला गरम करून घेतलं आहे आणि जे आता आपण मिश्रण बनवले त्याच्यात ब्रेडला असं डीप करून घ्यायचं आणि तव्यावर ठेवून घ्यायचं. तर ही जी प्रोसेस आहे ही आपण लो टू मीडियम हीटवर करणार आहे, कारण की ब्रेड आहे, ब्रेड ओलं होतं खूप छान, आतपर्यंत त्याच्यामध्ये हे मिश्रण जातं आणि ते छान व्यवस्थित भाजलं पाहिजे, म्हणून भाजताना त्याला घाई नाही करायची आहे. लो टू मीडियम हीटवरच छान भाजून घ्यायचं आहे याला. माझ्या पॅनमध्ये एका टाईमला 3 ऑमलेट छान बसता येतं, 3 ब्रेड. आणि एका साईडने छान परतल्यानंतर याला उलटून दुसऱ्या साईडने पुन्हा परतून घ्यायचं आहे आपल्याला मस्त. साधारणपणे एक 3 मिनटं लागतात याला छान असं भाजायला. तुम्ही इकडे तेलाऐवजी बटर पण वापरू शकता, बटरने पण खूप छान टेस्ट येते आणि कलर बघा किती सुंदर आला आहे त्याला. खूप सुंदर रेसिपी आहे, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आणि 3 मिनिट भाजून घेतल्यानंतर आता आपलं ब्रेड ऑमलेट झालेलं आहे छानपैकी तयार. तर आता मी याला पॅनमधून प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला पण लाईक करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. सोबतच इकडे मी आणखी ऑमलेट काही बनवून घेतले तर सेम मेथडने. आणि मी शेवटी तुम्हाला इकडे याचा फायनल एक फोटो पण देते, जेणेकरून तुम्हाला एकदम क्लोज दिसेल की हे ऑमलेट दिसायला कसं दिसतं. खूप छान दिसतं, खूप छान लागतं चवीलासुद्धा. तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.